नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. शेळ्यांना गवत टाकते मम्मी, थोडं बांधावरचंच आहे सध्या. तर मित्रांनो, तुम्हाला आमची गव्हाण खूप आवडली आहे ना? मी सांगितलं बघा व्हिडिओमध्ये, मी परत सांगते. आमची गव्हाण आहे ना, ही 10 फुटाची गव्हाण आहे. आणि मम्मी, हाईटला किती असेल?
ए, ते पण जा तू पहिला.
ए, राहू दे मग.
नाही, ते पण ना.
हे बघा मित्रांनो, 10 फुटाची ही गव्हाण आहे. हे जे पाईप्स आहेत ना, हे 20 फुटाचे घेतले होते, जॉईंट असतात ते पूर्ण. आणि ते कापून हे असं बनवून घेतलेलं आहे. खाली हे 2 लावलेले आहेत आणि हे पाय आणि हे वरतून असं जॉईन केलं आहे. आणि हे असं का केलं आहे, तर आमच्या शेळ्या ना ह्याच्यात जाऊन बसायच्या पहिल्या. ते आमची पहिली गव्हाण होती ना, तर आमच्या शेळ्या ह्याच्यात जाऊन बसायच्या. त्याच्यामुळं मग आम्ही हे इथे असे पाईप्स हे असे लावलेले आहेत, जेणेकरून त्या फक्त डोकं घालून खातील. तर ही अशी आमची 10 फुटाची आहे, बरोबर ना?
हा, हे 10 फुटाची.
10 फुटाची आमची गव्हाण आहे. तर तुम्हाला आवडली आमची गव्हाण, आमच्या मम्मीच्या डोक्याने बनवलेली आहे.
10 फुटाची. आणि मग असं हाईट तिची, उंची ही आहे ना, ही अशी इथवर मी सांगितली होती पप्पांना, 2 इंच, म्हणजे त्यांच्या हाईटनुसार असं इथवर सांगितलं होतं की 2 इंच उंचीला राहू द्या. आणि परत ही वरतून पण 2 इंच सांगितलेली अशी,
म्हणजे 2 इंच 2 हात.
जेव्हा मोडली ना तेव्हा हे वरतून पण 2 इंच वाढवायला सांगितलेली अशी. एक हा पाईप घेऊन, हे असे 2 पाईप घेऊन ते त्याच्यात चढायच्या ना, म्हणून मग त्यांना म्हटलं होतं वरती पण 2 इंच, म्हणजे हाताचे असे हाताचे माप घेऊन सांगितलेलं 2 इंच वाढव.
आणि टोटल खर्च किती आला?
याला हा पाईप मला वाटतं 350ला एक पडला. तर असे पाईप हे किती लागले, 1 2 4 पाईप लागले असतील.
म्हणजे 350 रुपयाचे 4 पाईप लागले.
नाही नाही, 350 रुपयाला एक पीस, 4 पाईप लागले.
हां
मग किती झाले?
हां, म्हणजे तेच. आणि वेल्डिंग करायला पैसे लागले असतील.
हा, ते काहीतरी 400 450 घेतले.
आणि हे सीट जे आहे ना, हे आमच्या पप्पांनी आणलं होतं, तेच आम्ही लावले. तुम्ही ह्याच्या जागी कुठलंही प्लास्टिकचं सीट किंवा म्हणजे असं जे काही मजबूत असेल तसं लावू शकता.
हा,
तर आमचं सगळीकडं तेच लावलेलं आहे, तर आम्ही ह्याच्यात पण तेच लावलं आहे. आणि ते असं आम्ही हे बघा तारांनी बांधलेलं आहे. हे बघा, इकडच्या साईडनी पण बघा तारांनी बांधून ठेवलेलं आहे.
मध्ये मध्ये.
बघा कशा ह्यांच्या मारामाऱ्यात.
तर अशा प्रकारे आम्ही आमची गव्हाण बनवलेली आहे मित्रांनो. कमी खर्चात आम्ही करतोय.
आणि हे असं अंतर जास्त ठेवलेले आहे आम्ही, कसं की दोन दोन इकडनं पण खाऊ शकते आणि इकडनं पण खाऊ शकते, ह्या हिशोबाने हे अंतर जास्त ठेवलं होतं आम्ही. नाही तर गव्हाणींचं शक्यतो एवढंच अंतर असतं, असं एवढं. हे अंतर थोडंसं वाढवायला सांगितलेलं. हे 3 इंच म्हणजे मी असं काही मोजलं बिजलं नव्हतं, पण माझ्या अंदाजे 2 हात 3 हात असं माप सांगितलं होतं त्यांना.
आणि
मग त्या हिशोबाने त्यांनी वेल्डिंगवाल्याकडून करून आणले.
तर अशा प्रकारे आम्ही आमची गव्हाण बनवलेली आहे मित्रांनो. जास्त आम्ही खर्च नाही करत, आम्ही कमी खर्चात म्हणजे थोडक्यात असं करण्याचा प्रयत्न करतो. जास्त करून आम्ही घरातल्या घरात वस्तू बनवण्याचा प्रयत्न करतो, कारण आमचा भाऊ खूप उद्योगी आहे, असा खटापटी. त्यांनी दरवाजा पण बनवला माहिती आहे तुम्हाला. तर म्हणजे असं आम्ही घरातल्या घरातच जास्त हे करतो. आणि आमची गव्हाण तुम्हाला आवडली, कमेंट केली तुम्ही, खूप खूप धन्यवाद. असे छान छान कमेंट करत प्रश्न विचारत जा. आता आम्हाला एक छोटीशी गव्हाण आमच्या करडांसाठी पण बनवायचे, आम्ही बनवल्यावर दाखवूच व्हिडिओमध्ये, पण बघू आता कधी बनवतोय.
तो बोलत होतं बांबूचे बनवूया आपण त्यांना.
म्हणजे काय होतंय मित्रांनो, खाणं त्यांचं खूप असं नाचलं जातंय. ते कशी करडं बारीक बारीक, त्यांना काय कळतंय, तर असं जास्त वाया जाते. त्याच्यामुळे बनवणार आहे आम्ही एक छोटीशी गव्हाण त्यांच्यासाठी, तिथं साईडला अशी पट्टीत ठेवता येईल. बाकी व्हिडिओ आवडली असेल तर म्हणजे लाईक करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करत जा, असेच प्रश्न विचारत जा. खूप खूप धन्यवाद.